नाशिक बीप मटण असोसिएशनच्या वतीनं मटण विक्रेते आणि शेतकरी बांधवांचे शिष्टमंडळ आज रोजी काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांच्या नेतृत्वाखाली माननीय या नामदार श्री छगन भुजबळ यांना भेटले त्यांनी त्यांच्या व्यवसायाबाबत अनेक अडचणी सांगितल्या त्यातून मार्ग काढून देण्याची मागणी केली या प्रसंगी अधिकृत परवानाधारक विक्रेत्यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून दमदाटी केली जाते आहे खोट्या तक्रारी दाखल करून खोटे गुन्हे नोंदवले जात आहेत तसेच काही मुलांकडून जनावरं काढून लुटमार केली जाते त्यामुळे सर्व व्यापारी दहशतीत आहेत आमचा धंदा करण्यासाठी आम्हाला शासनाकडून संरक्षण मिळावे तसेच प्रत्येक शहर प्रत्येक प्रभागांमध्ये मार्केट व्हावं प्रत्येक मार्केटमध्ये नवीन दुकाने लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बांधली जावीत अशी मागणी या निमित्ताने करण्यात आली या प्रसंगी कुरेशी समाजाचे सर्व व्यावसायिक आणि शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता माननीय नामदार भुजबळ साहेब यांनी आश्वासन सूचना करून प्रशासनाला सूचना दिल्यात यापुढे चुकीच्या पद्धतीने कोणालाही त्रास देणार यांची केली जाणार नाही असंही सांगितलंय राजेंद्र बागुल अठ्ठ्याण्णव नव्वद पन्नास चौतीस ब्याऐंशी आज कुरेशी समाजाच्या वतीनं जो गेल्या दोन महिन्यापासून दीप मटन मार्केट बंद आहे त्या संदर्भात स ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सांगण्यासाठी सन्माननीय नामदार भुजबळ साहेब यांना यांची भेट घेतली आणि त्यांना आमच्या समस्या आणि अडचणी सांगितल्या त्यांनी ताबोडकोमीनं सन्माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांना त्याबद्दलच्या सूचना केल्या आणि त्या पद्धतीने आम्ही कर्णिक साहेबांना भेटलेलो आहे आणि या समाजाला जी असुरक्षतेची भावना होती की जे काही त्यांच्या व्यवसायामध्ये ज्या अडचणी घेतायत आहेत काही गुंड प्रवृत्तीचे लोक कारण नसताना तिथे त्या धंद्यामध्ये अडचणी आणून ते कुठेतरी गाड्या अडवणं जनावरं अडवणं कोणत्याही बेकायदेशीर तक्रारी करणं आणि त्या तक्रारीचा जो त्रास आज या समाजाला होतोय त्या निमित्तानं त्यांनी तो त्रास स सहन करता करता मेहताकुटीला आले आणि त्यांनी दोन महिन्यापासून ही दुकानं बंद ठेवलेली होती आणि अशा व्यवस्थेत यातला कुठं तर मार्ग केला पाहिजे आपल्या अडथाने दर सरकार दरबारी मांडल्या पाहिजे या भावनेतून आज भुजबळ साहेबांनी त्यांना आश्वासित केलं आणि कर्निक साहेबांनी पण आश्वासित केलं की के अशा पद्धतीचे खोटे गुन्हे कोणत्या पद्धतीने होणार नाही आणि असं जर कोणी करत असेल दादागिरी करत असेल किंवा पैसे मागत असतील तर याबाबत आम्ही त्यांच्यावर कठोर कर कारवाई करू असं आश्वासन दिल्यामुळे आता कुरेशी समाजामध्ये एक जरा चांगलं प्रसन्नतेचं वातावरण आहे की नाही आता आमच्या धंद्याला कोणी अडचण निर्माण होऊ शकत नाही आणि अडचण करणार असेल तर त्याला पोलीस कार्यक्षमपणे त्याला तोंड देतील त्याच्यावर गुन्हे नोंदवले जातील अशा पद्धतीचं आश्वासन मिळाल्यामुळे आज पुरेशी समाजामध्ये थोडं आनंदाचं वातावरण आहे परंतु ह्या जे प्रश्न आहेत हे नुसते याबाबतच नाही तर महानगरपालिकेकडे सुद्धा आम्ही मागणी केली होती आम्हाला विविध ठिकाणी साई प्रभागामध्ये स्लॅटर हाऊस द्या आणि जास्तीत जास्त दुकानांना परवाने द्या आणि त्या परवान्यातून आम्हाला कुठेतरी अधिकृतपणा द्या ही भूमिका आम्ही त्याच्यामुळे मांडली आणि महानगरपालिकेनं सुद्धा आणि सरकारनं सुद्धा या व्यावसायिकांना आधार द्यावा लक्ष द्यावं आणि हा असलेला हा जो रोजगार आहे हा रोजगार नुसता या समाजापुरता मर्यादित नाही तर शेतकरी बांधव सुद्धा अडचणीत आलेला आहे कारण बाजारामधनं शेतकऱ्यांच्या ज्या खाटे जनावर आहेत जे काही जनावर आहे ते जी निरुपयोगी जनावर आहे त्यांना विकल्याशिवाय त्यांना पैसे मिळू शकत नाही आणि ते सांभाळणं सुद्धा अडचणीचं आहे है है। आए, लान -लान ते सांभाळणं म्हणजे महागाचं आहे एका जनावर पोट जवळजवळ तीनशे रुपये खर्च येतो आणि अशा जनावर ते सांभाळू शकत नाही आणि म्हणून या सर्वच अशा या व्यवहारामध्ये या व्यवसायावर इतर अनेक व्यवसाय अवलंबून आहे म्हणजे या मटणाला तेल मीठ मिरची किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या पण आवश्यक आहे की लहान लहान व्यवसाय घे ते सुद्धा अवसाण्यात आलेले आहे आणि म्हणून या सर्व बाबींचा विचार करून हा धंदा परत पूर्ण व्हावा चांगल्या अवस्थेत यावा आणि या लोकांना न्याय मिळावा ही भूमिका आज सर्व ॲसोशिएशननी मांडली गेली आणि त्यांना चांगला उत्वेषा भुजबळ साहेबांनी दिला त्याबद्दल सर्वच या त्या, ॲसोसिएशनतर्फे मी मान्य नामदार भुजबळ साहेब यांचा आभार मानतो आणि मान्य कर्णिक साहेबांनी सुद्धा जे आश्वासित केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हा आम्हाला न्याय मिळावा ही भूमिका सरकारकडे मांडतो